मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितलं की गुगल ॲड्समधून कशा प्रकारे पैसे कमवता येतात किंवा कितीपर्यंत आपल्याला पैसे कमवता येऊ शकतील याचे काही उदाहरणं बघितली. आता आपण बघूया की एक्झॅक्टली आपल्याला काय करायचंय गुगल ॲड्स ॲडसेन्सच्या ॲड्स आपल्या व्हिडिओवर दाखवण्यासाठी. त्याच्यासाठी आपल्याला अप्लाय करावं लागतं ॲडसेन्समध्ये आणि ते कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम आपला यूट्यूब चॅनल बनवायचा आहे. यूट्यूब चॅनल बनवण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे गुगल प्लस ही जी गुगलची सेवा आहे तिथे जाऊन जर तुम्ही बिझनेस पेज बनवलं तर, म्हणजे प्रोफाईल नाही तुमचं बिझनेस पेज, जर तुम्ही गुगल प्लस बिझनेस पेज असं सर्च केलं तर तुम्हाला मिळेल ते. आणि तसं तुम्ही पेज बनवा. एकदा तुम्ही पेज बनवलं त्यानंतर यूट्यूबमध्ये तोच लॉग इन I D वापरून लॉग इन करा. तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या पेजचं आपोआप चॅनल बनलेलं आहे. समजा ही तुम्हाला लेंदी प्रोसेस वाटत असेल तर दुसरा एक छोटा शॉर्टकट आहे. तो शॉर्टकट म्हणजे इथे मी स्क्रीनवर जी लिंक दिलेली आहे बघा, YouTube dot com slash channel underscore switcher, ही जी लिंक आहे ती वापरून तुम्ही चॅनल आपला बनवू शकता. इथे मी ती लिंक दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे ती लिंक मी इथे टाईप केले, अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. इथे माझे सारे चॅनल्स तुम्हाला दिसत आहेत, परंतु तुमच्याकडे जर चॅनल्स नसतील तर हे सगळं रिकामं दिसेल. आणि इथे बघा क्रिएट न्यू चॅनलचा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही चॅनलची माहिती भरून हा नवीन चॅनल बनवू शकता. त्यानंतर बघा, चॅनल एकदा बनल्यानंतर तुम्हाला ॲडसेन्सचं अप्रुव्हल घ्यावं लागेल, परंतु अप्रुव्हल घे घेण्यासाठी काही अटी आहेत, काही रिक्वायरमेंट्स आहेत. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची रिक्वायरमेंट म्हणजे तुम्ही जे कंटेंट बनवत आहात, तुम्ही जो व्हिडिओ अपलोड करत आहात तो तुमचा स्वतःचा पाहिजे, म्हणजे त्याची मालकी तुमच्याकडे पाहिजे. त्यामधील ऑडिओ, त्यामधील व्हिडिओ, त्यामध्ये वापरलेली चित्र, त्यामध्ये वापरलेले ब्रँडची नावं ही सर्व एकतर तुमची पाहिजेत किंवा तुम्ही ती परमिशननी घेतलेली पाहिजेत किंवा ती लीगली घेतलेली पाहिजेत. म्हणजेच तुम्ही कोणाचं म्युझिक चोरून याच्यामध्ये वापरू शकत नाही. गु यूट्यूबचं खूप ॲडव्हान्स टेक्निक आहे यूट्यूबकडे, आणि तुम्ही अपलोड केलेला व्हिडिओमधील म्युझिक हे चो चोरीचं आहे की नाही किंवा कॉपीरायटेड आहे की नाही हे यूट्यूबला लगेच कळतं आणि तुम्हाला लगेच ईमेल पण येते दोन दिवसात की हे कंटेंट जे आहे ते तुम्ही मोनेटाईज करू शकत नाही, म्हणजे यातून पैसे कमवू शकत नाही. त्याचप्रमाणे काही ठिकाणी कॉपीराईट क्लेम्स देखील येतात. जर त्या मूळ मालकाने कॉपीराईट क्लेम केला असेल तर तुम्हाला ब्लॉक देखील केलं जाऊ शकतं यूट्यूबमध्ये आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचा चॅनल बनवू नाही शकणार यूट्यूबमध्ये. त्यामुळे ही रिस्क कधीच घेऊ नका, स्वतःच कंटेंट बनवा, कॉपीराईट कंटेंट वापरू नका.
आणि दुसरे म्हणजे यूट्यूबच्या कम्युनिटी टर्म्स आहेत. यूट्यूब ही खूप मोठी कम्युनिटी आहे, त्यांच्या टर्म्स आहेत काही, ज्या तसं म्हटलं तर साध्या सोप्या आहेत. फॅमिली सेफ मटेरियल पाहिजे, म्हणजे चार चौघां ते पाहता येईल अशा प्रकारचं मटेरियल पाहिजे. काही अश्लील मटेरियल नाही पाहिजे, हिंसक मटेरियल नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही जे व्हिडिओ बनवता, म्हणजे बॉम्ब बनवणं कसा बनवायचा याचा जर तुम्ही व्हिडिओ बनवला तर तो ऑब्व्हियसली रिजेक्ट होईल. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बनवू शकत नाही. खूप जास्त धार्मिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे व्हिडिओ बनवू शकत नाही. तर या काही बेसिक टर्म्स आहेत ज्या तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत आणि त्यानुसार अवॉइड केलं पाहिजे व्हिडिओ बनवण्याचा. त्यानंतर मोनिटाईज करायचा चॅनल म्हणजे काय करायचं? सर्वप्रथम काही व्हिडिओ अपलोड करायचे. आता हे काही म्हणजे तुम्ही एक व्हिडिओ अपलोड करून देखील अप्लाय करू शकता, परंतु शक्यतो तसं नका करू. दहा ते बारा व्हिडिओ अप्लाय अपलोड करा आधी, बघा त्याचा रिस्पॉन्स कसा आहे. त्याच्यानंतर ते तुमच्या मित्रांकडे चॅनल पाठवून त्यांना सबस्क्राईब करायला सांगा, थोडेसे सबस्क्रायबर्स तुमच्या चॅनलवर येऊ द्यात आणि त्याच्यानंतर तुम्ही अप्लाय करा. कसं अप्लाय करायचं तर इथे लिंक दिलेली आहे बघा खाली, YouTube dot com slash account underscore monetization. त्या लिंकवर जाऊन तुम्हाला मोनेटाईज करायचं आहे. इथे ते मी लिंक दाखवतो तुम्हाला, ही बघा ही ती लिंक आहे. लॉग इन करा तुमच्या ईमेल I डीने आणि त्यानंतर इथे मोनेटाईजचं टॅब आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ तुमचे मोनेटाईज करायला सुरू करू शकता. त्याच्यासाठी तुमच्याकडे ॲडसेन्स अकाउंट पाहिजे. माझ्या माझ्याकडे बघा ॲडसेन्स अकाउंट आहे ऑलरेडी, तुमच्याकडे नसेल तर इथून तुम्ही क्लिक करून ॲडसेन्स अकाउंटसाठी अप्लाय करू शकता. परंतु अप्लाय करण्याच्या आधी जसं मी सांगितलं तसं थोडे व्हिडिओ तुमच्याकडे असू द्यात आणि चांगले सबस्क्रायबर बेस थोडा त्याचा बनवा, मगच तुम्ही अप्लाय करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे गुगल ॲडसेन्सचं आता मी कव्हर केलेलं आहे. यामध्ये ॲडसेन्स कसं काम करतं, तुमच्या यूट्यूबमध्ये व्हिडिओज कसे दिसणार, किती पैसे तुम्हाला कमवता येतील आणि ते कमवण्यासाठी तुम्ही कसं अप्लाय करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हा जो मुख्य प्रकार आपला आहे यूट्यूबमधून पैसे कमवण्याचा, तो गुगल ॲड्सचा आहे, तो आता मी कव्हर केलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे यूट्यूबमधून पैसे कमवण्याचा दुसरा उपाय, तो म्हणजे अफिलिएट ॲड्सचा.